नमस्कार मित्रांनो, gavasni यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या अविस्मरणीय आठवणीतील सन एकोणावीसशे सत्त्याण्णव ते एकोणावीसशे नव्याण्णव या कालखंडातील इयत्ता तिसरी बालभारती या पाठ्यपुस्तकातील dongardada ही अविस्मरणीय कथा स्वरूप पाठ बघणार आहोत. हा पाठ म्हणजे एक मजेदार कथा आहे. dongardada. dongardada फारच दुःखी होता. एकटेपणामुळे कष्टी होता. तो सारखा विचार करायचा, काय करावे, आपल्याला कुणी सोबत नाही, संगत नाही, कुणी नाही बोलायला, कुणी नाही हसायला, कुणी नाही खेळायला. एकदा एक नवलाची गोष्ट घडली. एक छोटेसे रोपटे डोंगरदादाच्या कुशीतून हळूच वर आले. डोंगरदादापाशी उभे राहिले. टकमक टकमक पाहायला लागले. डोंगरदादाला जरा घाबरलेच, पण धीर करून डोंगरदादाला त्याने विचारले, dongardada dongardada, राहू का मी इथं? मला देशील का तू आसरा? डोंगरदादाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, वा वा, राहा की खुशाल, तू तुझं इथं स्वागतच आहे. रोपटे डोंगरदादाच्या मांडीवर जाऊन बसले. डोंगरदादाने त्याला खाऊ पिऊ घातले. रोपट्याचे मोठे झाड झाले. मग दुसरी रोपटी आली. तीही डोंगरदादाने वाढवली. डोंगरदादाकडे आता खूप झाडे झाली. काही दिवसांनी थिटुकल्या बेली आल्या. झाडांच्या भोवताली जमल्या. हातात हात धरून फेर धरू लागल्या. मग काही बुटकी झुडुपे आली. माना डोलावत उभी राहिली. त्यांच्यासोबत होते इवले इवले गवत. फारच होते लाजत. ते हळूच बिलगले डोंगरदादाला. गवताचा मऊ स्पर्श झाला. डोंगरदादाला गुदगुल्या झाल्या. काही दिवसांनी dongardada झाडाझुडुपांनी भरला. गवत वेलींनी सजला. रंगबिरंगी फुलांनी नटला. खूपच शोभून दिसू लागला. डोंगरदादाचे जंगल झाले दाट. मग काय विचारता त्याचा थाट. डोंगरदादाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडले. तो डोंगरदादाकडे आला. आयाळ झुलवू लागला. डोंगरदादाच्या कुशीत होती झाडे झुडपे गाढ झोपलेली. सिंहाना सिंहाने गर्जना केली तेव्हा झाडे झुडपे वेली फुले थरथरली, खडबडून जागी झाली. डोंगरदादाने सिंहाकडे पाहिले. त्याला विचारले, काय झालं रे बाबा, एवढ्या मोठ्याने असा का ओरडतोस? सिंह म्हणाला, dongardada क्षमा करा. पहिलं तुमचं रान आणि हरपलं मा पाहिलं तुमचं रान आणि हरपलं माझं भान, म्हणून केली मी गर्जना. इथं दाट झाडी आहे, हवा कशी थंड आहे, राहू का मी इथं? dongardada म्हणाला, हो हो, अगदी आनंदानं. ही पहा ऐसपैस गुहा, यात तू खुशाल राहा. सिंह खुश झाला. तो गुहेत राहायला लागला.
जंगलात रुबाबात फिरायला लागला. डोंगरदादाचे जंगल पाहून अनेक पशु यायला लागले. डुलत डुलत आली वाघोबाची स्वारी. सोंड हलवत आला हत्ती. मान वळवत जिराफ आला. शेपूट उभारत कोल्हा आला. डोळे मिचकावत अस्वल आले. पळत पळत लांडगे आले. सुंदर सुंदर हरणे आली. तुरू तुरू धावायला लागली. गोजीरवाणे ससे आले. टुनूटुन टुनटुन उड्या मारायला लागले. बाकुल्या दाखवत माकडे आली. फांद्यांवर झोके घेऊ लागली. डोंगरदादाने सगळ्यांना आसरा दिला. सगळ्या प्राण्यांचा गलबला सुरू झाला. डोंगरदादाला आनंद झाला. डोंगरदादाने सगळ्या प्राण्यांना बजावले, भांडणतंटा करू नका, दंगामस्ती करू नका. हिरव्यागार जंगलात सगळे रहा आनंदात. हळूहळू जंगलातील झाडे फळाफुलांनी बहरली. त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला. दूरदूरच्या पक्ष्यांपर्यंत पोचला. सारे पक्षी वेगाने आले. घिरट्या घालायला लागले. घरटी बांधून आनंदाने राहू लागले. पक्ष्यांची झुंबड उडाली. त्यांची किलबिल सुरू झाली. पशुपक्ष्यांना कळून आले, झाडे आपल्या उपयोगी पडतात. गोड फळे खायला देतात. गार जागा राहायला देतात. त्यांनी झाडांची फळे खाल्ली. त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या. तिकडच्या मातीत त्या रुजल्या. आणखी झाडे तयार झाली. आनंदाने डोलू लागली. डोंगरदादाचा एकटेपणा संपला. तो अगदी आनंदून गेला. मग काय झाले? डोंगरदादाजवळ ढग आले. डोंगरदादाने त्यांना जवळ घेतले. अंगाखांद्यावर अंजरले, गोंजारले, खेळवले. ढगांना खूप आनंद झाला. त्यांच्यातून पाऊस पडायला लागला. ढग गडगडले आनंदाने. झाडे भिजली पावसाने. पाऊस पडला धो धो धो. जंगल हसले खो खो खो. dongardada गाऊ लागला. जंगलाने मग ताल धरला. या पक्ष्यांनो या सगळे, खुशाल खाया गोड फळे. मधुर मध हा फुलांतला, तुमच्यासाठी साठवला. पाऊस भरपूर पडायला, जंगल हवे राखायला. लेखक शंकर त्र्यंबक पाटील यांनी लिहिलेला हा dongardada पाठ खरंच खूप छान आहे. पाठ आवडल्यास नक्कीच लाईक करा. धन्यवाद.